सिद्धार्थ उद्यान आणि प्राणी संग्रहालयामध्ये वाढत्या पर्यटकांची गर्दी पाहता लवकरच या ठिकाणी पर्यायी ई तिकीट नियोजन प्रशासन करत असून या ठिकाणी फन गेम आणि गेमिंग झोन सुद्धा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याची निविदा प्रक्रिया राबवत असल्याची माहिती महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
नवीन ॲक्टिव्हिटीज किंवा सिद्धार्थ उद्यानात असं काही बघायला मिळालं?
हो, आणि सिद्धार्थ उद्यानमध्ये आज लोक येतात, खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी असते आणि आम्ही त्या ठिकाणी ई तिकीटिंग सिस्टम करण्याचे आमचे प्रयत्न आहे. आणि जर तुम्ही फिजिकली तिकीट खरेदी केलं तर तो महागडा असणार. ई तिकीट खरेदी केलं, ते स्वतःहून तिकीट केलं, कारण बरेच वेळा तिकीटच्या सेंटरमध्ये खूप गर्दी होतो, ते गर्दी होता कामा नये म्हणून आधुनिक टेक्नॉलॉजीचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि विशेष करून सिद्धार्थ गार्डनमध्ये एक फन झोन, गेमिंग झोन या भागामध्ये नाही आहे, त्यासाठीही आपण टेंडर काढलं होतं. फक्त एकच क्वालिफाय होत असल्याने त्यांना पुनर्टेंडर आपण करण्याचा प्रक्रिया चालू आहे. फक्त आज शहरामध्ये फक्त वैभव असलेले सिद्धार्थ गार्डनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येतात. फक्त ह्याच पार्क नव्हे, ह्याच गार्डन नव्हे, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन पार्कमध्ये त्या ठिकाणी सायन्स पार्क आपण करत आहोत, प्लॅनिटोरियम आहे आणि ॲडव्हेंचर पार्क म्हणून आपण आमकाच मैदानाच्या बाजूला असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन पार्कच्या त्या ठिकाणी आपण करत आहोत. बाळासाहेब ठाकरे बोटॅनिकल गार्डनमध्ये अजून गेमिंग झोन आहे, लहान मुलांना आकर्षित करणारा, तसेच खाऊ गल्ली ज्या ठिकाणी शहरामध्ये चांगला जे खाऊ असतील त्या ठिकाणी आपण करतो. आणि आता आपल्याला माहितीच आहे की आपल्या शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झूलॉजिकल पार्कच्या त्या ठिकाणी काम अत्यंत वेगाने चालू आहे आणि त्या ठिकाणी जवळपास हे तर आता छोटे झू झालं, त्या ठिकाणी जवळपास 200 एकरामध्ये परिसरामध्ये त्या ठिकाणी झूलॉजिकल पार्क तयार होतो आहे आणि ह्या वर्षामध्ये ते पूर्ण झाल्यानंतर या सर्व जे जानवर आहे ते तिकडे आम्ही स्थलांतरण करणार आहे. आणि विशेष करून फक्त आपण जरी टायगरसाठी जरी प्रसिद्ध असेल, विविध प्रकारची जानवरं, अस्वल असेल किंवा जिराफ असेल किंवा अजून विविध प्रकारची जे प्रजाती आपल्याला इथं बघता मिळत नाही किंवा सेम सिमिलर वेदर्समध्ये, सिमिलर टेम्परेचरमध्ये जगणाऱ्या प्राण्यांनासुद्धा इथं आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.